पेशंटला उचलताना कमरेमध्ये करक भरली. एकदा काय झालं, मे बी दोन तीन दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे. एक जण माझ्याकडे आले आणि ते मला म्हणाले की माझ्या वडिलांना paralysis झालेला आहे आणि तुमच्याकडे आणायचं आहे थेरपीसाठी. आणि मग मी वडिलांना उचलू लागलो आणि उचलता उचलता माझ्या कमरेमध्ये करक भरली. आणि ही करक भरल्यावर मी दाखवलं, एम आर आय केले. आता एम आर आयमध्ये असं लक्षात आलं आहे की कमरेमधली नस दबलेली आहे आणि ही नस दबल्यामुळे माझ्या पायाची शक्ती कमी वाटायला लागली. तर बघा, हे केअरटेकर म्हणजे जे काळजी घेत असतात पेशंटची, रुग्णांची, त्यांना कसा प्रॉब्लेम होऊ शकतो जर तुम्ही रुग्णाला चुकीच्या पद्धतीने उचललं तर. मग हे चुकीच्या पद्धतीने तुम्ही उचलू नये, तुम्हाला काही त्रास होऊ नये याच्यासाठी पेशंटला कसं उचलावं, कसं उठवावं याचा हा व्हिडिओ.
असं थांबा एका अंगावर, घाबरायचं नाही आपल्याला. आपल्याला घरी कसं उठवायचंय हं त्याचा हे डेमो आहे. ठीक आहे. बाजूला. तर हे दोन्ही पाय खाली घ्या, पलंगाच्या पलंगाच्या खाली घ्यायचे. तर या हातावर वजन टाकायचं, चांगल्या हातावर. या हातावर पण आपोआप येणार आहे वजन. चला वजन टाका, हा हात मागं घ्या. हा राईट राईट, बस.